नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कारल्याची भरून केलेली भाजी, तेही अजिबात कडू न होणारी. इथे मी 2 मिडियम आकाराची कारली घेतलेली आहेत. इथं आपल्याला साधारण 2 मोठे चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट हे मी खलबत्त्यामध्ये छान असं चिकट वाटून घेतलेलं आहे. आणि हे मी खोबरं, आलं, लसूण हे सुद्धा खलबत्त्यामध्ये छान असं बारीकसर वाटून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. सर्वात आधी आपण इथे कारले कापून घेणार आहोत. इथे तुम्ही कारल्याच्या जे फोडी आहे ते तुमच्या आकारानुसार लहान किंवा मोठ्या सुद्धा बनवू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपल्याला या कारल्याचे छान असे 4 भाग करून घ्यायचे आहेत. यातलं बी काढून घेऊया. नाहीतर असं सुद्धा तुम्ही बी काढून घेऊ शकता. बी काढल्यानंतर पण आपल्याला कारल्याचे 4 भाग करता येतात. कारल्यामुळे आपले रक्त शुद्ध होण्यास मदत होते. कारलं हे अतिशय गुणकारी व औषधी असल्यामुळं कारल्याची भाजी तर खाल्लीच पाहिजे. तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने भाजी जर बनवली तर ती अजिबात कडू होणार नाही व सर्व असे आवडीनं खातील. आता आपण कारल्याचे 4 भाग करून घेणार आहोत. हे कारलं तुम्ही असं सुद्धा भरू शकता. आता आपण यामध्ये काही पावडर मसाले घालून घेणार आहोत. 1 चमचा घरकुल मसाला, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा मीठ. आता आपल्याला हे छान असं सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाणी टाकायची गरज नाही, कारण आपण मसाले खलबत्त्यामध्ये वाटल्यामुळे ते छान असे आपण बारीकसर वाटलेले आहेत, त्याला तेल सुटेपर्यंत. तुमचे जर मसाले कोरडे झाले असेल तर तुम्ही यामध्ये साधारण एखादा चमचा पाणी घालू शकता. हा मसाला आपल्याला छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. आता आपण हा मसाला कारल्यामध्ये भरून घेणार आहोत. छान असा दाबून हा मसाला आपल्याला कारल्यामध्ये भरून घ्यायचा आहे. मसाला दाबून घातल्यामुळे तो मसाला आपल्याला कारले फोडणी टाकल्यानंतर मसाला बाहेर निघणार नाही. इथे मी सर्व कारले अशाच पद्धतीने भरून घेणार आहे. इथे आपल्या कारल्यामध्ये मसाला छान असा भरून झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला साधारण 4 चमचे तेल ओतून घ्यायचं आहे. कारल्याच्या भाजीला थोडंसं तेल जरा जास्तीच लागतं. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा मोहरी, व 1 चमचा जिरं घालून फोडणी छान अशी तडतडून घ्यायची आहे. ही आपली जिरी मोहरी छान अशी तडतडत आहे. जोपर्यंत मोहरीचा आवाज तडतडायचा बंद होत नाही तोपर्यंत आपल्याला इथे दुसरं काहीच टाकायचं नाही. इथं आपली मोहरी तडतडायची बंद झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये कारली घालून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मंद करून घ्यायची आणि आता आपल्याला हे कारले छान असे तेलावरती शिजवून घ्यायचे आहे. इथे आपण अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून ही भाजी बनवणार आहोत. इथे आपल्याला कारली छान अशी तेलामध्ये लालसर रंगाची होईपर्यंत परतून घ्यायची आहे. इथे आपण सारखं असं चमच्यानं हलवल्यामुळं कारल्यातला मसाला बाहेर निघतो, त्यामुळे आपल्याला हलवताना थोडीशी काळजी घेऊन हलवायचं आहे, नाहीतर अशा पद्धतीनं तुम्ही हलवू शकता, त्यामुळे मसाला पण आपला बाहेर निघणार नाही. इथे तुम्ही पाहू शकता माझी कारली हलकीशी ब्राऊन रंगाची झालेली आहे. इथे साधारण 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण कारलं हलवून घेणार आहोत. हे कारलं जर हलवत असताना जरा बेतानच हलवायचं, नाहीतर पकड वगैरे निसटते, नाहीतर तुम्ही हे कॉटनच्या कपड्याने कढई पकडायची आणि हलवून घ्यायची. यावरती आपल्याला झाकण ठेवायचं नाही, कारण कारले कडू असतात, त्याचा वास निघून जाण्यासाठी आपल्याला हे असंच शिजवून घ्यायचं आहे. इथे मी परत एकदा याला छान असं हलवून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या कारल्याचा रंग बदललेला आहे. आपलं कारलं हलकंसं शिजलेलं पण आहे. इथे आपल्याला पाण्याची काही गरज नाही वाटली, त्यामुळे इथे मी पाणी नाही घातलेलं. इथे तुम्ही पाहू शकता आपलं कारलं छान असं लालसर रंगाचं परतलं गेलेलं आहे. इथे मी पाण्याचा एकही थेंब न वापरता हे कारलं बनवलेलं आहे. मला वाटत नाही की आपल्याला पाण्याची आवश्यकता वाटेल. हे कारलं आपल्याला असंच तेलावरती छान असं मऊसूत शिजवून घ्यायचं आहे. ही भाजी बनवण्यासाठी वेळ तर लागतोच, पण खाण्यासाठी अतिशय तेवढीच भन्नाट अशी लागते. आता आपल्याला इथे वरतून साधारण अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण हे छान असं हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण पाण्याचा एकही थेंब न वापरता अगदी कुरकुरीत असं तेलावरती फ्राय केलेलं कारलं बनवलेलं आहे. आपल्याला याला साधारण 5 मिनिटं शिजवून घ्यायची गरज आहे. त्यानंतर आपलं कारलं खाण्यासाठी तयार होईल. इथे तुम्ही पाहू शकता आपलं कारलं छान असं शिजलेलं आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते.
हे पहा, आपलं कारलं छान असं मऊसूत शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपलं मस्त असं कुरकुरीत तेलावरचं कारलं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्ही हे कारलं चपाती भाकरी बरोबर सुद्धा खाऊ शकता. वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. गॅस बंद करून घेऊया. आता आपण हे कारलं एका डिशमध्ये काढून घेणार आहोत.